नमस्कार, मी सुनील घनवट, मंदिर महासंघाचा राष्ट्रीय संघटक. शिर्डी या ठिकाणी 24 आणि 25 तारखेला भव्य अशी मंदिर न्यास राज्य परिषद होते आहे. महाराष्ट्रातल्या विविध ज्योतिर्लिंगांचे मंदिर विश्वस्त, अष्टविनायकाचे असतील, शक्तिपीठ जी आहेत त्या शक्तिपीठांचे मंदिर विश्वस्त आहेत, त्याचबरोबर संत समाधी मंदिर आहे त्याचे प्रमुख मंदिर विश्वस्त, 1000हून अधिक मंदिर विश्वस्त या मंदिर परिषदेला उपस्थित राहणार आहेत. ही मंदिर परिषद केवळ निमंत्रित मंदिर विश्वस्तांसाठी आहे. मंदिरांचं सुव्यवस्थापन असेल, मंदिराच्या जागा ज्या वकफ बोर्डनं बळकावलेल्या आहेत त्या जागा पुन्हा मंदिरांना मिळवून देणं असेल, मंदिरांच्या जागांवर झालेलं अतिक्रमण असेल, मंदिरांचं सुव्यवस्थापन असेल, मंदिरांच्या समस्या सोडवणं असेल, मंदिर विश्वस्तांचं संघटन असेल, अशा विविध विषयांवरती मार्गदर्शन, चर्चासत्र, परिसंवाद या मंदिर परिषदेमध्ये केली जाणार आहेत. आणि या मंदिर परिषदेचं प्रक्षेपण हिंदू जागृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह सगळ्यांसाठी असणार आहे. उत्साह सर्वांचा शिगेला आहे. अनेक जण बस गाड्या करून या ठिकाणी येत आहेत. विविध ठिकाणी बैठका संपन्न झालेल्या आहेत. त्याच्या प्रचार प्रसारासाठी विविध ठिकाणी होर्डिंग्ज लागलेले आहेत. LED स्क्रीनच्या माध्यमातून या मंदिर परिषदेची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्यात येत आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आवाहन करतो, हिंदू जागृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही मंदिर परिषद आपण आवर्जून पहा, एवढंच आवाहन करतो. नमस्कार.